मी उर्मिला, अंगत पंगत रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज बनवणार आहोत आपण सुकं मटण. चला तर धुवून घेऊ स्वच्छ पाण्याने, 4-5 पाण्याने धुवून घेऊ. 3 पाव मटण असेल, स्वच्छ धुवून घेऊ 4-5 पाण्याने. आता खूप दिवस झाले मटणाची रेसिपी टाकली नाही मी, तर मटण हंडी टाकलं होतं रेसिपी, त्याच्यामध्ये मला खूप सारे कमेंट आल्या की मटणाला भाजी का म्हणता तुम्ही, तर बरोबर आहे तुमचं, मटणाला मटणच म्हणायचं, भाजी नाही म्हणायची. चला तर मटण सुक्का बनवण्यासाठी तेल तापून घेऊ. 2 तमालपत्र टाकू, दालचिनी घेतली, फूल घेतलंय, कर्णफूल, एक विलायची घेतली, मोठी विलायची, एक हिरवी विलायची, आणि कांदा घेतला, 2 कांदे कापून घेतले मोठे मोठे, कारण आपल्याला पाणी टाकायचंच नाही शिजवायला, त्याच्यामुळं कांद्याचं पाणी सुटलं पाहिजे, तर कांद्यामध्ये शिजवायचं आहे आपल्याला. आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये मटण खाणारे खूप खवय्ये आहेत, त्यांना मी मागे व्हिडिओ टाकलेला होता, तर त्याला खूप लाईक केलं आणि खूप पसंती दिली त्या व्हिडिओला. तर किती दिवसाचं मटण बनवायचं आहे, परत दुसरी रेसिपी मटणाची. आणि मटण म्हटलं तरी पण वेगवेगळ्या राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी किती रेसिपी बनतात एका मटणापासून. कांदा जास्त लाल नाही होऊ द्यायचा आहे आपल्याला. आता हळद घालून घेऊ. आणि आपण याच्यामध्ये सवाई हा मसाला आहे, मटण सुका मसाला, तर हा घालून घेणार आहोत. 1 चमचा मसाला घालणार आहोत आणि चांगलं परतून घेऊ. आणि आता मटण टाकून घेऊ.
मटण चांगलं मिक्स करून घेऊ. बिलकुल पाणी घालायचं नाही याच्यामध्ये, वाफेवरच होऊ द्यायचं याला. आपण मटणामध्ये अख्खे 2 गाठे टाकणार आहोत लसणाचे. चला तर चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तुमच्या आवडीनुसार मीठ टाकायचं. आणि असे अख्खे गाठे टाकायचे लसणाचे. आमच्या इकडं गाठे म्हणतात त्याला, लसणाचा गाठा. मी अख्खाच टाकते, आमच्या घरी आवडतात मुलांना. आता आपण याच्यावर झाकण ठेवून वाफेवर चांगलं मऊसर मटण शिजू देऊ. चला तर आपण झाकण ठेवून घेऊ. याला आता कांद्यानीच पाणी सुटणार आहे. बघू आता मटण शिजलं की नाही तर. वा, काय मस्त वास येतोय. आपण बघू मटण शिजलं की नाही तर. हे बघा, मटण चांगलं मऊ झालं, बघू शकता तुम्ही. आपण आता हे खडे मसाले वगैरे टाकलेले हे काढून घेणार आहोत. तेजपान, म्हणजे याचा सेंट सगळा मटणाला, त्याच्यामुळं आपण सगळे खडे मसाले काढून घेऊ. कांद्याला असे चिरा देऊ, आपण भाजून घेणार आहोत. एक कांदा भाजून घेऊ. मंद आचेवर चांगला भाजू द्यायचा. मसाला भाजण्यासाठी पॅन गरम करून घेऊ. त्याच्यामध्ये शहाजीरं, साधं जिरं, सोप, जावित्री, कलमी, कर्णफूल, मिरे आणि लवंग, दोन मिरच्या हिरव्या, अशा आपण मंद आचेवर भाजून घ्यायच्या. आता आपण काढून घेऊ. जास्त नाही भाजायचं. धने भाजून घेऊ. खोबरं पण भाजून घेऊ. सर्व मसाले आपण जाडसर वाटून घेऊ. पाणी टाकायचं नाही बिलकुल वाटताना. हा भाजून घेतलेला कांदा. चला, तेल टाकून घेऊ. तेच पातेलं घेतलं आहे मी, ज्यामध्ये आपण उकड बनवून घेतलेली होती. चला तर अद्रक लसण पेस्ट टाकून घेऊ. लसण आता कलर बदलतोय. आपण थोडीशी हळद टाकू परत, पण शिजवताना पण टाकली होती. आणि तिखट टाकू आवडीनुसार. तिखट जरा झणझणीतच पाहिजे, तिखट जास्त लागतं आम्हाला. आणि आता मी हे एक टमाटर कापून घेतलेलं आहे. तर हे चांगलं गाळ होईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. टमाटे चांगले शिजून झालेत. आता आपण वाटून घेतलेला मसाला टाकून घेऊ. मस्त मिक्स करून घेऊ.
आणि याच्यामध्ये हे मटण सुका आपण उकडतानाही एक चमचा टाकला होता, आता एक चमचा टाकते. मस्त वास येतोय ना. आपल्याला ग्रेव्ही करायची नाही, सुकं मटण आहे. टमाट्याची तुम्ही पेस्टही बनवून टाकू शकता, पण त्याला पाणी सुटतं, रस्स्यासारखं होतं ते, म्हणून आपण टमाटर कापून टाकलं. बघू शकता आता मसाला हळूहळू तेल सोडायला लागला. परत तेल टाकायची गरज नाही, थोडा वेळ थांबलं की आपोआप तेल सोडतो तो. खूपच तेल लागलं की टाकलं की ते तेलकट तेलकट होतं. आम्हाला काही तेल आवडत नाही जास्त. आता आपण मटण टाकून घेऊ याच्यामध्ये. पूर्ण घरात वास येतोय मस्त. वाव. आता याला आपण झाकण ठेवून उकळी येण्यासाठी ठेवू. एक उकळी आणण्यासाठी आपण झाकण ठेवू, वाफ येऊ देऊ त्याला. चला तर वरतून कोथिंबीर टाकून घेऊ. मस्त झाली एकदम, कलर पण मस्त आलाय. असा बनला आपला सुका मसाला रेडी. चला सर्व करून घेऊ आपण. मस्त रस्सेदार झालाय. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितली असेल तर धन्यवाद.